श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण खूप सुंदर अशी मोत्याची बांगडी तयार करणार आहोत. यासाठी मी येथे जुनी बेंटेकची बांगडी घेतलेली आहे व ही तार घेतलेली आहे, गोल्डन कलरची आहे. हीच आपण ज्वेलरी मेकिंगसाठी तार वापरत असतो व ही पातळ तार घेतलेली आहे. मैत्रिणींनो, हे पांढरे व लाल खडे मणी घेऊन आपण खूप छान अशी आज मोत्याची बांगडी तयार करणार आहोत. कमी वेळामध्ये व कमी खर्चामध्ये आपण विकत आणतो त्याच पद्धतीने घरच्या घरी खूप छान अशी बांगडी आज तयार करणार आहोत. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. कमी वेळामध्ये व कमी खर्चामध्ये खूप छान छान व्हिडिओ आपल्या चॅनलमध्ये दाखवलेले आहेत. टाकाऊपासून टिकाऊ वस्तू बऱ्याच मी बनवून दाखवलेल्या आहेत, त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. हे पहा, ही आपली बांगडी आहे. बांगडीच्या मापाची मी तार घेतलेली आहे. बांगडीला गोल वेढा आपल्या तारेचा होईल एवढी तार घ्यायची आहे, थोडीशी जास्त तार घ्यायची आहे व त्यामध्ये आपण 5 5 6 6 असे पांढरे मणी ओवायचे व त्यामध्ये एक लाल मणी ओवायचा. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मणी कमी जास्त होऊ शकता. 2 पांढरे मणी एक लाल मणी असं सुद्धा होऊ शकता. मी येथे पांढरे मणी जास्त वापरलेले आहेत व लाल मणी कमी वापरलेले आहेत. संपूर्ण तारेमध्ये आपण असे मणी ओवून घ्यायचे व त्यानंतर आपण ही तार तारेला गोल पिळा देऊन घ्यायचा आहे व पातळ तारेने आपण ही तार त्या तारेला गुंडाळून घ्यायची आहे. खूप सुंदर असा आज आपण गोट व बांगडी तयार करणार आहोत. कमी वेळामध्ये व कमी खर्चामध्ये खूप छान अशी आपण बांगडी तयार करूया. डेली यूजसाठी सुद्धा मी मोत्याचे खूप सुंदर सुंदर असे मंगळसूत्र तयार करून दाखवलेले आहेत. आपण विकत जसे मंगळसूत्र आणतो त्याच पद्धतीचे मंगळसूत्र मी घरच्या घरी तुम्हाला तयार करून दाखवलेले आहेत. वाटी मंगळसूत्र व वेगवेगळ्या प्रकारचे मोत्याचे पेंडेंट, नथीचे पेंडेंट असे बरेच पेंडेंट आपण तयार केलेले आहेत. त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. काळे व पिवळे मणी वापरूनसुद्धा खूप छान छान अशा बांगड्या आपण तयार केलेल्या आहेत व मंगळसूत्रसुद्धा खूप छान छान तयार केलेले आहेत. त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. हे पहा, ह्या दोन्ही तारेंना असा आपण पिळा देऊन घ्यायचा आहे. मैत्रिणींनो, मी बांगड्यांच्यासुद्धा वेगवेगळ्या डिझाईन तयार करून दाखवलेल्या आहेत. आपल्याकडे घरामध्ये ज्या हिरव्या बांगड्या असतात किंवा आपले वापरलेले जे गोट असतात ते आपण फेकून देतो, ते फेकून न देता त्याच्यापासून खूप सुंदर सुंदर असे गोट कसे तयार करायचे याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. चॅनलला एकदा नक्की भेट द्यावं, ते व्हिडिओ पहा, तुम्हाला नक्कीच आवडतील. हे पहा, हे असं आपण बांगडीच्या गोलवेड्यावरती ही तयार केलेली बांगडी तारेची ठेवलेली आहे व आता आपण ही जी पातळ तार आहे ती येथे गुंडाळून दोन दोन मणी सोडून त्यामध्ये ही तार गुंडाळून घ्यायची आहे. ही तार आपण मण्यांमध्ये ओवून घ्यायची आहे व वरच्या वर अशी जरी थोडे थोडे अंतर ठेवून गुंडाळून घेतली तरीही चालते.
ही तार आपल्या बांगडीच्या वरच्या बाजूने आली पाहिजे, म्हणजे दिसताना खूप छान दिसते व त्याची फिनिशिंगही खूप छान येते. हे पहा, या पद्धतीने थोडे थोडे अंतर सोडून आपण ही बांगडी तयार करून घ्यायची आहे. आतापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा. हे पहा, हे असं आपण ही तार येथे थोडे थोडे अंतर सोडून गुंडाळून घ्यायचे आहे. ही तार आपण मण्यांमध्ये ओवून सुद्धा गुंडाळू शकतो. त्याचे टोके आहेत ते दुमडून घ्यायचे आहेत, म्हणजे ते आपल्या हाताला टोचणार नाहीत. खूप छान अशी आपण आज मोत्याची बांगडी घरच्या घरी तयार केलेली आहे. मैत्रिणींनो, आपल्या चॅनलवरती मी दरवाजासाठी वेगवेगळ्या प्रकारचे रुमाल कसे तयार, तोरण कसे तयार करायचे याचे व्हिडिओ दाखवलेले आहेत व ताटावरचे वेगवेगळ्या प्रकारचे रुमालसुद्धा तयार करून दाखवलेले आहेत. त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. ब्लाऊज शिवून शिल्लक राहिलेल्या कापडापासून खूप सुंदर असे आपण ताटावरचे रुमाल तयार केलेले आहेत. त्याचे व्हिडिओ चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा. हे पहा, या पद्धतीने आजचा गोट मी तयार केलेला आहे. व्हिडिओ पूर्ण पाहिलात यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.